श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान परिवाराच्या प्रयत्नांनी मोहीम यशस्वी. अखेर दुर्गश्री सोंडाईवरती भगवा ध्वज फडकला. कर्जत खालापूरला मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी असल्याचे अनेक पुरावे आज या परिसरात पाहायला मिळतात. या इतिहासाची साक्ष परिसरातील अनेक लहान मोठे गडदुर्ग देत असतात. त्यातीलच चौक आणि कर्जत या वाटेवर आणि सोंडाई मातेच्या नावाने ओळखला जाणारा दुर्ग म्हणजे दुर्गश्री सोंडाई. श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या संस्थेकडून अनेक दुर्गांवरती संवर्धन व स्वच्छता मोहिमा राबवल्या जात असतात. तसेच आपले ऐतिहासिक मंदिरे, ऐतिहासिक बारव, ऐतिहासिक समाधी, विरगळी, सातीशिला यांचे संवर्धन व माहिती सर्वांपर्यंत पोहोचवणे तसेच शिलालेख यांचे वाचन करून ते सर्वांना समजावणे अशा अनेक मोहिमा परिवारामार्फत राबवल्या जात असतात. चौकवरून कर्जतला जात असताना बोरगावपासून सहज नजरेत पडणारा दुर्ग श्री सोंडाई गेली कित्येक वर्ष संवर्धनाच्या प्रतीक्षेत होता आणि हाच विडा उचलला श्रीमद्रायगिरौ प्रतिष्ठान या संस्थेने. प्रतिष्ठानामार्फत तब्बल 12 यशस्वी मोहिमा राबवण्यात आल्या. या मोहिमांमध्ये दुर्गांवरती अनेक कामे करण्यात आली. दुर्गांवरील मातीखाली जात चाललेल्या सर्वच पाण्याच्या टाक्यांमधील गाळ माती काढून त्यांना मोकळे केले गेले. वृक्ष लागवड, मंदिरांची साफसफाई, गंजत चाललेल्या शिड्यांना पॉलिश करून कलर करण्यात आले. दुर्गांवरती येणाऱ्या भटक्यांसाठी सूचना माहिती फलक लावण्यात आले. तसेच दुर्गांवरती कायमस्वरूपी 30 फूट उंच भक्कम असा ध्वजस्तंभ लावण्यात आला. ध्वजस्तंभ लावून परमपवित्र भगवा ध्वज फडकावून भंडारा उधळून आनंद साजरा करण्यात आला. दुर्गा सोंडाईवरती केलेल्या या सर्व कार्याचे स्थानिक लोकांकडून भरभरून कौतुक केले जात आहे. अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी नवेपर्व या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.